नमस्कार मित्रांनो, आज आपण अतिशय वेगळ्या अशा विषयाला हात घालणार आहोत. आत्तापर्यंत आपण जॉब कसा मिळवायचा, त्याच्याबद्दल जे किंवा कोणत्या प्रकारचे जॉब आपल्याला मिळू शकतील, अशा प्रकारच्या चर्चा आपण बऱ्याच केल्या होत्या. त्याच्यामध्ये जे प्रामुख्याने आपण जे जॉब वर्क स्पेसेस आपण जे टार्गेट केले होते, त्याच्यामध्ये मुंबई असेल, बँगलोर असेल, पुणे असेल, हैदराबाद असेल, चेन्नई असेल, नोएडा असेल, कोलकाता असेल, म्हैसूर असेल, अशा प्रकारच्या संधी आपण चर्चा करत होतो. गुजरात असेल किंवा इतर राज्य असतील ज्याच्यामध्ये चांगल्या प्रकारच्या विशाखापट्टणम असेल फॉर एक्झाम्पल, हैदराबाद असेल, अशा प्रकारच्या सगळ्या संधी आपण चर्चा करत होतो. त्याचबरोबर गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनमध्ये सुद्धा. पण सध्याची परिस्थिती अशी आहे बेसिकली, विशेषतः मला स्वतःला आलेला अनुभव करिअरच्या या स्टेजमध्ये सुद्धा मी जेव्हा इंडस्ट्री किंवा फील्ड म्हणण्यापेक्षा इंडस्ट्री चेंज करण्याचा प्रयत्न केला, जिओग्राफी सो टू से, मी आतापर्यंत बेंगलोर आणि मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर काम केलं. बेंगलोरमध्ये 3 वर्ष, 4 वर्ष आणि मुंबईमध्ये जवळजवळ 20-22 वर्ष. त्यानंतर मी जो सध्या ट्राय करतोय, मी जो सध्या आत्ता जे दुबईमध्ये जॉब जे संधी शोधण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा असा बऱ्याच वेळा आपण जेव्हा आपले मत किंवा अनुभव लोकांना सांगतो तेव्हा फक्त वाचीव वाचलेल्या गोष्टी किंवा न अनुभवलेल्या गोष्टींवर अवलंबून न राहता स्वतःचा अनुभव जर आपल्याला शेअर करता आला तर त्याचा जास्त फायदा होतो, असं एक आपल्याला असं बोलता येईल. त्यामुळे मला जो आत्ता अनुभव आला गेले महिनाभर, त्याच्यावरून महाराष्ट्रीयन, इंडियन म्हणण्यापेक्षा इंडियन तर ऑब्व्हियसली आहेच लॉजिक, पण आपण मराठीमध्ये बोलतोय म्हणून महाराष्ट्रातल्या तरुण मुलांनी, विशेष विद्यार्थ्यांनी, त्याचबरोबर ज्यांना उमेदवार आहेत, जॉब हवे आहेत, त्यांनी भारत सोडून दुबईचा पण प्रामुख्याने विचार केला पाहिजे. कारण याच्या मागची 10 कारणं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मला जे आत्ता जाणवली किंवा गेली 6 महिने मी ज्याबद्दल विचार करत होतो. बेसिकली COEPचा विद्यार्थी असल्यामुळे माझ्या बॅचमधले जवळजवळ 90-95% मंडळी इंजिनिअरिंग झाल्यानंतर म्हणजे 20-25 वर्षापूर्वीच भारत सोडून बाहेर आलेली आहेत. सॅन होजे वगैरे अशा प्रकार, सिंगापूर, सॅन होजे, युरोप अशा ठिकाणी, विशेषतः ITमध्ये. बाकीचे जे होते ते भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये रुळलेले आहेत. पण त्यावेळी जो संधी उपलब्ध झाली होती सध्याची अमेरिका आणि युरोपियन मार्केटमध्ये, तो जो जिओपॉलिटिकल किंवा फायनान्शियल जी क्लाउड होता या मार्केटचा, तो कमी होत चाललाय असं दिसून येतं. त्याचबरोबर रोजगाराच्या संधी पण कमी होत आहेत. त्यानंतर बाकीचे जे ट्रम्प साहेबांनी जे नवीन धोरणं अवलंबलेली आहेत लोकल स्थानिक उमेदवारांना आणि लोकांना प्राधान्य देण्याचे, याच्यामध्ये वाईट चांगलं याच्याबद्दल चर्चा करण्याची काही गरज नाहीये, पण त्यामुळे आपल्या संधी मात्र कमी होतात. अशा वेळी मग आपण कुठे कोणत्या ठिकाणी संधी शोधल्या पाहिजेत. जपान असेल, जर्मनी असेल, साऊथ ईस्ट एशिया असेल, दुबई असेल, मिडल ईस्ट असेल, अशा प्रकारच्या संधी आपल्याला शोधता आल्या पाहिजेत. म्हणून हा एक विशेष व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करतोय. गेली एक महिनाभर मी दुबईमध्येच विविध लोकांना भेटून माझे जे प्रोजेक्ट्स वगैरे त्याच्या चर्चा चालू आहेत. त्याचबरोबर नवनवीन गोष्टी शिकायला मिळतात. तर मला जे जाणवलं विद्यार्थ्यांना, बेसिकली तुम्हाला सांगण्याचा हेतू असा की आता माझं उदाहरण घेतलं तर वयाच्या या स्टेजवर इथं येणं, माझ्याकडे एक प्रोडक्टिव्ह लाईफ जे आहे ते तुमच्यापेक्षा कम्पॅरेटिव्हली कमी राहतं. वेरॅज तुम्ही जर तरुण असताना कॉलेजमधून बाहेर पडल्यानंतर किंवा पहिला जॉब करताना किंवा दुसरा जॉब करताना जर इकडे आला तर तुम्हाला कारकीर्द घडवण्याची खूप मोठी संधी, खूप मोठी अशी टाईमलाईन तुम्हाला मिळेल 30-40 वर्षांची आणि ती त्याचा खूप मोठ्या प्रमाणावर बदल किंवा फरक तुम्हाला जाणवेल याच्याबद्दल काही खात्री नाही, शंका नाही आहे. कारण दुबईचा जो पुढचा 2040, 2033, 2050चा जो रोडमॅप किंवा प्लॅन आहे तो अमेझिंग आहे. त्यामुळे ज्या गोष्टी मला जाणवल्या मी तुमच्याबरोबर शेअर करतोय. पहिलं तर एक बेसिकली आंतरराष्ट्रीय एक्सपोजर. इथे दुबईमध्ये किंवा युनायटेड अरब अमिराट्समध्ये तुम्हाला माहिती असेल, संयुक्त अरब अमिरातीमध्ये 7 अमिराती आहेत. Abu Dhabi, Dubai, Ajman, Sharjah, Fujairah, Ras al Khaimah, अजून एक आहे कुवेन असं त्याचं काहीतरी नाव आहे. तर हे जे 7 आहेत त्याच्यामध्ये अबुधाबी आणि दुबई, दुबई सर्वांना माहिती आहे, अबुधाबी पण खूप, अबुधाबी ॲक्च्युली UAEची राजधानी आहे. या UAEमध्ये 200 पेक्षा जास्त नॅशनॅलिटी नागरिक, देशांचे नागरिक काम करतात, राहतात. हे अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. 90 लाख जवळजवळ याचं पॉप्युलेशन आहे दुबईचं. त्याच्यापैकी 40-42% इंडियन आहेत. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा. आंतरराष्ट्रीय एक्सपोजर म्हणजे या सगळ्या गोष्टी, या सगळ्या युरोपियन्स, अमेरिकन्स किंवा पाश्चात्य सो टू से लोकांच्या बरोबर काम करण्याची संधी आपल्याला मिळते. प्रोफेशनल सेटअपमध्ये ते एक्सपोजर खूप वेगळं असतं. त्याच्यामध्ये त्या लोकांची काम करण्याची पद्धत, संस्कृती, कल्चर, फूड, राहणसहान याचा आपल्याला नक्कीच फायदा घेता येतो. दुसरा पहिलं म्हणजे आंतरराष्ट्रीय exposure, that is one part. दुसरा गोष्ट उच्च दर्जाचे शिक्षण. ऑब्व्हियसली सगळ्या ज्या नावाजलेल्या युनिव्हर्सिटीज आहेत जगामध्ये त्याचे बऱ्यापैकी ब्रँचेस किंवा शाखा इकडे ऑलरेडी आहेत किंवा एज्युकेशन सिटीमध्ये त्यांचा खूप मोठ्या प्रमाणावर हे सगळं आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण उपलब्ध करून देण्याची त्यांची तयारी किंवा प्लॅनिंग चालू आहे. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. रोजगाराच्या संधी पण अशा आहेत की बेसिकली दुबईचं जिओग्राफिकल लोकेशन अतिशय महत्त्वाचं आहे, कारण युरोप आणि एशिया याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचं असं ग्लोबल हब, कार्गो हब म्हणता येईल किंवा जिओग्राफिकली अतिशय महत्त्वाचं पोझिशन त्यांच्याकडे आहे. कारण इथून 3-4 तास, 5 तासामध्ये आपल्याला युरोपमध्ये पोहोचता येतं. 3, 4, 5, 6 तासामध्ये आपल्याला इंडिया, सिंगापूरला पोहोचता येतो. अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यामुळे रोजगाराच्या संधी खूप मोठ्या प्रमाणावर उपलब्ध झालेल्या आहेत. युरोप आणि अमेरिकेची आर्थिक परिस्थिती थोडीशी डामाडोल असताना तिथल्या लोकांचा पण फोकस हा दुबईवर जास्त येतोय. त्यामुळे इथली रिअल इस्टेट पण खूप मोठ्या प्रमाणावर बूम करते. रिअल इस्टेट बूम झाली की ऑब्व्हियसली दुबईचा जो किंवा UAEचा टुरिझम हा अतिशय महत्त्वाचा कणा आहे. त्याचबरोबर त्यांची बाकीच्या इंडस्ट्रीमध्ये पण काम चालू आहे. त्यामुळे रोजगाराच्या संधी जागतिक दर्जाच्या आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर मिळणार आहेत. आफ्रिका जवळ असल्यामुळे, त्याचबरोबर GCC जे आहे त्याच्यामध्ये सौदी अरेबिया, कतार, जॉर्डन, बहरीन येते, त्याच्या ओमान येते. त्याच्या या सगळ्या राज्यांमध्ये किंवा राष्ट्रांमध्ये सुद्धा काम करण्याची संधी, रोजगाराची संधी आपल्याला इथे मिळू शकते आणि त्यासाठी दुबई हा अतिशय महत्त्वाचा लोकेशन ठरू शकतं. इथले स्किल सेट बेस्ड जी सॅलरीज आहेत त्याच्यामध्ये पण खूप चांगली अशी प्रगती झालेली दिसून येते. त्याचा आपल्याला सगळ्यात जास्त फायदा मिळू शकतो, कारण इंडियामध्ये मिळणारी सॅलरी आणि कन्व्हर्जन रेट जो आहे सध्या 24.40 वगैरे आहे. एक दिरहाम म्हणजे 24 रुपये किंवा 24.40 रुपये इतकं आहे. त्यानंतर आणि रोजगाराचे जे बेसिक इमोल्युमेंट किंवा पगार आहेत ते पण बऱ्यापैकी चांगले आहेत. तुम्ही जर स्किल रिसोर्स असाल, एज्युकेटेड रिसोर्स असाल तर खूप मोठी संधी तुम्हाला इथे मिळू शकते. त्यानंतरचा महत्त्वाचा पार्ट स्किल सेटवर बेस्ड असल्यामुळे तुम्हाला सोनी स्काय is limit असं म्हणता येईल. त्यानंतर तुम्हाला इथे अनुभव मिळाल्यानंतर ऑब्व्हियसली आंतरराष्ट्रीय एक्सपोजर, आंतरराष्ट्रीय तुम्हाला एक्सपोजर मिळाल्यामुळे पुढे पण तुमच्या जॉबसाठी त्याचा खूप मोठ्या प्रमाणावर फायदा तुम्हाला होऊ शकतो. स्किल सेट्स अतिशय महत्त्वाचे. त्याचबरोबर आपण जेव्हा इतक्या वेगवेगळ्या ग्राउंडच्या, वेगवेगळ्या बॅकग्राऊंडच्या लोकांबरोबर काम करतो तेव्हा नेटवर्किंग कनेक्शन्स आपले ऑब्व्हियसली बिल्ड होतात आणि त्याचा आपल्या करिअरमध्ये खूप मोठा इफेक्ट, सकारात्मक इफेक्ट आपल्याला जाणवू लागतो. व्यक्तिमत्व विकास, ऑब्व्हियसली मी जेव्हा म्हणतो की 200 राष्ट्रांचे नागरिक इथे UAEमध्ये किंवा दुबईमध्ये काम करतायत, त्याचा अर्थ त्या लोकांशी इंटरॅक्ट करण्याचा, त्या लोकांशी काम करण्याचा, त्या लोकांबरोबर राहण्याचा आपल्याला अनुभव येतो आणि त्यामुळे त्यांच्याकडून असलेले चांगले गुण, त्यांच्या चांगल्या सवयी आपण ऑब्व्हियसली घेऊ शकतो. त्यामुळे व्यक्तिमत्व विकास हा अतिशय महत्त्वाचा. त्याच्यामध्ये निर्णय क्षमता असेल, वेळ व्यवस्थापन असेल, इमोशनल इंटेलिजन्स असेल, इंटेलिजंट कोशंट असेल, त्यानंतर कॉन्फिडन्स असेल, स्ट्रेस मॅनेजमेंट असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, कम्युनिकेशन असेल, कोलॅबोरेशन असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, डिसिप्लिन असेल, या सगळ्या गोष्टीवर खूप मोठा परिणाम आपल्या व्यक्तिमत्व विकासावर झालेला दिसून येतो. त्यानंतर मी जे दिरहाम आणि रुपीजमधलं कन्व्हर्जन तुम्हाला सांगितलं, त्याच्यामध्ये ऑब्व्हियसली वेतन जास्त असल्यामुळे career growthचे प्रॉस्पेक्ट्स पण खूप चांगले आहेत. याच्यामध्ये IT, finance, construction, hospitality, healthcare, logistics, AI, management, blockchain याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर संधी उपलब्ध झालेल्या आहेत आणि ज्या प्रमाणावर इकडे ग्रोथ होते त्यामुळे सायबर सिक्युरिटी ऑब्व्हियसली अतिशय महत्त्वाचा मुद्दा राहणारच आहे. त्यामुळे या ज्या गोष्टी आहेत, real estate, hospitality, education, manufacturing, healthcare, logistics, construction, finance आणि IT या सगळ्या गोष्टी इथे सुरेख संगम साधताना दिसून येतो. त्यामुळे करिअरचे ग्रोथ फक्त पगाराचीच नाही तर obviously exposure wise, experience wise आणि डेझिग्नेशन वाईज या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे बऱ्यापैकी मिळू शकतात. जागतिक संस्कृती आणि सुरक्षित वातावरण हे नंतरचं नंतरचा महत्त्वाचा मुद्दा मला जाणवला. आपण इथे वावरत असताना मी जसं म्हणालो, 200 पेक्षा जास्त कंट्रीचे नागरिक इकडे काम करत असल्यामुळे ती संस्कृती जी आहे आपल्याला जवळून बघता बघता येते. त्याचबरोबर दुबई आणि UAEमध्ये जे सुरक्षित वातावरण आहे, पोलिसिंग असेल किंवा लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन असेल, ते अतिशय वाखाणण्यासारखं आहे. त्यामुळे बाकी तुम्हाला महिलांना किंवा मुलींना किंवा इव्हन सिनियर सिटीजन्स, चिल्ड्रन आणि नागरिक या सर्वांसाठी जे सुरक्षित वातावरण, अगदी ट्रॅफिकची शिस्त असेल किंवा फाईन असतील किंवा prevention is better than cure असं म्हणता येईल. त्याप्रमाणे प्रिव्हेन्शनवर जास्त तुम्हाला UAEचा भर दिसतो. याच्यामध्ये गुन्हे होऊ नयेत याबद्दल जास्त काळजी घेतली जाते, कारण गुन्हे झाल्यानंतर मग त्याच्यावर ॲक्शन घेणं ही खूप महागडी गोष्ट आहे. त्यामुळे फिअर किंवा prevention of crime is better than cure असा प्रकार इथे मला जाणवला. त्यामुळे सुरक्षित वातावरण आहे. सर्व धर्माचे, पंथाचे, नागरिकत्वाचे लोक इकडे व्यवस्थितपणे राहू शकतात एका स्पेसिफिक फ्रेमवर्कमध्ये. तो अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि भविष्याची स्थिरता आणि संधी, काही लोकांच्या म्हणण्यानुसार दुबईचा रिअल इस्टेट बूम जो आहे तो आर्टिफिशियल आहे वगैरे वगैरे. या सगळ्या नकारात्मक गोष्टी जरी आपल्याला मार्केटमध्ये किंवा इंडस्ट्रीमध्ये किंवा न्यूजमध्ये ऐकल्या तरी पण एकंदरीत दुबईचा जो प्लॅन आहे पुढच्या 20 वर्षाचा कमीत कमी, तो तर इतका मी पाहिला तो ॲक्च्युली त्याच्यामध्ये काही व्हिडिओज तुम्हाला बघता येतील किंवा काही डॉक्युमेंट्स उपलब्ध आहेत दुबई विजनचे किंवा UAE विजनच्या किंवा त्यांची जी हेल्दी कॉम्पिटिशन आहे, सौदी अरेबिया असेल किंवा रियाद असेल, रियादची दुबई बरोबर, अबुधाबीची दुबई बरोबर हेल्दी कॉम्पिटिशन म्हणतोय मी, त्याच्याबद्दलची आपल्याला भरपूर माहिती आपल्याला मिळू शकते. आणि त्यामुळे भविष्याची स्थिरता आणि संधी आपल्याला जर करिअरमध्ये 5, 10, 15, 20, 25 वर्ष, 30 वर्ष करायचे असतील तर खूप चांगली अशी संधी इथे आपल्याला उपलब्ध होऊ शकते. प्रोव्हाइड. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मी जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी सांगतो, समजा आपण पुण्यामध्ये राहत असू किंवा महाराष्ट्रामध्ये राहत असू, आपल्याला जर बेंगलोरला जॉब मिळाला तर ऑब्व्हियसली जो तो प्रवासाचा जो वेळ आहे 5, 6, 7 विमानाने गेला तर किंवा 10, 12, 15 तास बसने गेला तर, त्याच्यापेक्षा कमी वेळामध्ये किंवा तेवढ्याच वेळामध्ये आपण दुबईवरून इंडियामध्ये येऊ शकतो. ॲक्च्युअल फ्लाईटची जी टाईम आहे तो 3 तास आहे, 3, 3.25 तास, 2 तास इकडे, 2 तास तिकडे, म्हणजे तुम्ही 7 ते 8 तासामध्ये इंडियामध्ये पोहोचू शकता इथून दुबईमधून. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे. घरापासून जवळ, त्याचबरोबर इंडियन पॉप्युलेशन UAEमध्ये खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे तो जो भारतात नसल्याचा जो खंत किंवा थोडीशी होमसिकनेसचा प्रकार जो असतो तो कमी प्रमाणात जाणवतो. तो सगळ्या पंथाचे, सगळ्या राज्यातले लोक इकडे व्यवस्थित आहेत आणि त्यामुळे त्याचबरोबर भारतीयांच्या बरोबरच इतर जे आंतरराष्ट्रीय नागरिक किंवा जे काम करणारे त्यांच्याकडून पण भरपूर गोष्टी शिकायला आपल्याला मिळू शकतात. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी सगळ्या एकंदरीत आहेत त्याचा जर एकंदरीत विचार केला तर भारतामध्येच सध्या कॉम्पिटिशन, स्पर्धा असल्यामुळे, मी असं म्हणत नाही की दुबईमध्ये स्पर्धा नाही आहे. दुबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर स्पर्धा आहे प्रत्येक जॉबसाठी, कारण दुबईकडे लक्ष हे आफ्रिकेचं आहे, युरोपचं आहे स्पेसिफिकली आणि साऊथ ईस्ट एशियाचं पण आहे, एशियाचं पण आहे. त्यामुळे सगळ्या राज्यातले हे जे युरोप, आफ्रिका आणि एशिया या सगळ्या ठिकाणचे लोक इकडे दुबईमध्ये जॉबसाठी किंवा राहण्यासाठी किंवा मायग्रेशन करण्यासाठी किंवा सेटल होण्यासाठी प्रयत्न करतायत. स्पर्धा तर 100% आहे, पण तुम्हाला हीच योग्य संधी असं मला वाटतं, कारण पुढच्या 3, 4, 5 वर्षामध्ये दुबई आमूलाग्रपणे बदललेली असेल. टेक्निकली AI असेल, ब्लॉकचेन असेल किंवा राहणीमान असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा ग्लोबल ग्रोथ प्रॉस्पेक्ट्स असतील या सगळ्या बाबतीमध्ये. त्यामुळे हीच ती वेळ असं म्हणता येईल. तुम्हाला जर ॲक्चुअली खरोखर करिअरमध्ये 30-40 वर्षाच्या करिअरमध्ये तुम्हाला जर खूप चांगला आमूलाग्र बदल करायचा असेल, फक्त मनी वाईज नाही तर career wise, self growth wise, तर 100% तुम्ही या दुबईचा विचार करू शकता. दुबई असेल, अबुधाबी असेल, या या रिजनचा विचार करू शकता. सुरक्षिततेच्या दृष्टीने अतिशय चांगली परिस्थिती सध्या इकडे उपलब्ध आहे. तुम्ही तुमचे व्यवस्थितपणे इथले रूल्स अँड रेग्युलेशन्स पाळून तुम्ही तुमचं आयुष्य व्यवस्थितपणे सेट करू शकता. मुलांच्या शिक्षणाची किंवा फॅमिलीची काळजी व्यवस्थितपणे घेतली जाऊ शकते. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तर म्हणून मला हा एक व्हिडिओ थोडा मोठा झाला, पण हा मुद्दा तुमच्यापर्यंत पोहोचवणं अतिशय महत्त्वाचं होतं, की प्रत्येक वेळी आपण जॉब कसा मिळेल आणि कुठे मिळेल याच्यापेक्षा आपल्याला जॉब कुठे करायचा आहे हे जर आपण थोडं विचार करून त्याच्यावर जर आपण निर्णय घेऊ शकलो तर 100% याचा आपल्याला फायदा होईल. त्यामुळे याचा अवश्य विचार करा. मी तुम्हाला फक्त दुबईचं उदाहरण दिलं. याचबरोबर बाकीचे जे हॉटस्पॉट्स आहेत जे आपल्या जगभरामध्ये निर्माण होत आहेत एम्प्लॉयमेंटच्या दृष्टीने किंवा विकासाच्या दृष्टीने, त्याकडे पण आपण बघितलं पाहिजे. सिंगापूर हे सॅच्युरेशन पॉईंटला आलेलं आहे एम्प्लॉयमेंट पर्स्पेक्टिव्हने. तिथे फक्त हायली स्किल्ड किंवा अल्ट्रा स्किल्ड लोकांनाच सध्या प्रवेश मिळतोय. दुबई त्या मानाने आपल्याला बऱ्यापैकी स्पर्धा तर आहेच, पण बऱ्यापैकी अजूनही दारं उघडी आहेत असं म्हणता येईल. मग बाकीचे जे आहेत सिंगापूरच्या आजूबाजूचे लोकेशन्स किंवा दुबईच्या आजूबाजूचे लोकेशन्स किंवा मिडल ईस्टमध्ये असतील किंवा युरोपमध्ये जर्मन असेल, फिनलँड असेल, अशा प्रकारचे ते त्याकडे आपण थोडं पाहिलं पाहिजे. कारण जर US आणि युरोपचे, US बऱ्यापैकी आपला जो फोकस असतो त्याचे दरवाजे जर बंद होणार असेल तर आपल्याला नवीन दरवाजे उघडावे लागतील आणि तो दरवाजा जर जवळच असेल तर दुबईचा तुम्ही 100% विचार केला पाहिजे. धन्यवाद. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही माहिती हवी असेल तर तुम्ही 100% कॉमेंटमध्ये लिहा, मी तुम्हाला नक्की त्याचा रिस्पॉन्ड करण्याचा प्रयत्न करेन. YouTube चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण जेवढ्या लवकर मराठी मुलांना करिअरच्या रोजगाराच्या संधी ह्या फक्त जॉब अपॉर्च्युनिटीज नाहीत तर जॉब लोकेशन्सच्या डिटेल्स पण आपण जर देऊ शकलो तर त्याचा त्यांना 100% फायदा होईल असा माझा विश्वास आहे. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. अतिरिक्त माहितीसाठी तुम्ही 100% कॉमेंट करू शकता आणि लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण ही माहिती जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचणं गरजेचं आहे. कारण स्पर्धा वाढणार आहे, परिस्थिती बिकट होणार आहे. त्याच्या आधी जर आपल्याला काही हालचाली करता आल्या तर त्याचा 100% आपल्याला फायदा होईल. धन्यवाद.